आई ग, वासराला सोडून कुठे निघून गेली गाय ग, निघून गेली गाय ग. ये ना माझे आई, ये ना माझे आई ग, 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 आई ग. ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझी आई ग. ज्या दिवशी आई सोडून गेली ना गड्या, त्यावेळेस लेकराला म्हणावं लागलं, ए आई काय असते? स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. या आईचं महत्व कुणाला कळावं? ए अरे दोन किलोचा दगड पोटाला बांधा आणि गावात हेलपाटा मारा, कळल राजा तुम्हाला. अरे आईचं महत्व काय? अरे नऊ महिने नऊ दिवस पाडासारखं पोटामध्ये जपलं, कितीतरी वेदना सहन करून त्या माईनं उदरामध्ये वाढवलं. अरे हाताचा पाळणा नेत्राचा दिवा केला. ए ह्याच्या पलीकडे जाऊन सांगू, आईनं आपल्यासाठी काय नाही केलं, हाताच्या पुढे इतकं जपलं. आईनं जेवायला बसावं आणि शेजारी लेकरू खेळावं आणि लेकरानं जर घाण केली तर हे खरकाट्या हातानं उठावं आणि त्या लेकराची घाण धुवावी. कधी घुगना नाही केली माईनं त्या. आई आहे म्हणून आईचं महत्व राखायला शिका गड्या. ह्या जगात आई आणि बाबा शिवाय आपलं कुणी नाही. देवाला सुद्धा आईसाठी रडावं लागलं. महाराज देवासाठी आईसाठी रडावं लागलं म्हणजे ऐका रे, आईसाठी देव का रडला? अरे कडेवर हात आहे, विटेवर उभा आहे. अरे नामदेव राय आले. अरे दिवाळीचा सण होता, असा रडला, दिवाळीचा सण होता. हे नामदेव राय आंघोळ करून घरी आले आणि जगाच्या बापाच्या समोर उभा राहिले आणि जगाच्या बापाला म्हणतो, देवा चल आंघोळ घालतो तुला.
जगाचा बाप म्हणतो, नामा तू आंघोळ केली? हो, माझ्या आईनं मला आंघोळ घातली. बाप डसा डसा, हे आईनं आंघोळ घातली, जगाचा बाप डसा डसा रडला. आणि रडलेला बाप जगाचा म्हणायला लागला, नामा तुला आई होती म्हणून तुला आईन आंघोळ घातली रे, मला आईच नाही. आईची आठवण जगाचा बाप डसा डसा रडला. ए पण ज्याच्या जीवनातली माय निघून गेली ना, त्यानं काय करावं? नका रे दादा कोणत्याच तीर्थाला जाऊ, आई बापाची सेवा ही ईश्वर सेवा आहे. अहो, पवित्र कुळामध्ये जन्म घेतलेली वेशीची मुलगी होती, बापासाठी आठवण काढत होती. एवढा दृष्टांत ध्यान देऊन ऐका, अक्क कीर्तन विसरला तर चालल रे गड्या. झालं दहा मिनिट राहिलेत माझ्याजवळ, दहा मिनिटं पण नाही, सातच मिनिट राहिले. हो, पवित्र कुळामध्ये जन्म घेतलेली वेशीची मुलगी हे नाव जगाच्या बापाच्या समोर उभा राहिली. माझ्या माऊलींच्या ज्ञानोबाराईंना म्हणते, माऊली कुठं निघाला? पंढरपूरला निघालो. कशा करता? जगाचा बाप आहे, विश्वाचा बाप आहे. अरे ज्याला हात नाही, ज्याला पाय नाही ना, ज्याला पायाचा आधार म्हटला जातो देव. अरे ऐक ना, ए अगं तू कुठली? मी मी इथलीच. काय नाव? माझं नाव कान्होपात्रा. विनंती आहे, मी येऊ का तुमच्या सोबत? माऊलीनं म्हणावा, बा आईला जाऊन विचार. आईला विचारायला गेले, आई नाही पाठवणार. बापाला विचार, बाप मला माहित नाही. मुलगी डसा डसा रडायला लागली, बापासाठी तर मला यायचंय पंढरपूरला. ए जगाच्या बापासाठी पंढरपूरला कान्होपात्रा गेली. जगाच्या बापाला एवढं सांगितलं, देवा मला बाप म्हणून तू माझा सांभाळ कर, बाप म्हणून माझा सांभाळ कर, मला तुझ्याकडनं धन दौलत पैसा अडका काहीच नको, सांभाळ कर. म्हटल्यानंतर कान्होपात्रा घरी आली. आईला सांगितलं, बिदरच्या बादशाने विकत घेतलं होतं कान्होपात्रेला. आता बिदरचा बादशाह म्हणजे साधा नव्हता, पंढरपूर त्यांच्या ताब्यामध्ये होतं. बिदरचा बादशाह घेऊन चालला मुलीला. कान्होपात्रेनं आईला हाक मारली, आई मला घेऊन चाललेत ग. आईनं म्हणावं, जा आता माझ्या डोळ्यासमोर तुला विकलंय मी. अंगावर साखळी दंड घालावं. कान्होपात्रेला बिदरच्या बादशानं दोन सेवक पाठवलेले, घेऊन चालले. आणि चाललेल्या कान्होपात्रेनं त्या बाबांकडे बघावं, म्हणावं तुम्हाला मुलगी असेल हो आहे ना, एक मुलगी समजून मला पंढरपूरच्या दिशेने घेऊन जा.
कान्होपात्रीला पंढरपूरच्या दिशेने आणलं, अंगावरचे साखळी दंड काढले आणि कान्होपात्री देवा पुढे उभा राहिली. आणि कान्होपात्रा म्हणायला लागली, देवा का रे बापाचा आसरा मागितला ही चूक झाली का रे? मी पाप मागितला रे, धन दौलत पैसा का नाही मागितला? देवा सांग, कसा याच्या दावणीला गय बांधावी तशी मला तू बांधलं, आता मी काय करावं देवा? एक मुलगी देवाला सांगत होती, देवा सांग, तू जर काय बोलणार नसेल तर तुझ्या पायावर डोकं आपटून प्राण सोडीन. त्या लेकरानं प्राण सोडला, पण देवानं पायापाशी जागा दिली. मग आपल्याला साडेतीन हाताच्या देहामध्ये राम असून निदान आपले आईबाप तरी व्यवस्थित सांभाळा गड्या. मग जगद्गुरु तुकोबाराय म्हणतायत, त्या आई वडिलांचं महत्व तुम्हाला कळालं ना, दुसरं काहीच करू नका. अभंगाचं.